आजऱ्यात चिमुकल्यांची दिंडी ठरली आबालवृद्धांचं आकर्षण. स्वामी विवेकानंद विद्यामंदिरात विठ्ठल नामाचा जागर करून विठ्ठल मंदिरापर्यंत निघाली दिंडी. टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामाच्या जयघोषानं अवघी आजरा नगरी झाली विठुमय. आषाढी एकादशीच्या निमित्तानं आजरा शहरातील स्वामी विवेकानंद विद्या मंदिरात विठ्ठल नामाचा जागर करण्यात आला. या निमित्तानं विठ्ठल आणि रखुमाईच्या वेशातील दोन विद्यार्थ्यांसह अनेक विद्यार्थी वारकऱ्यांच्या पारंपरिक वेशात आले. परिपाठाच्या वेळी खांद्यावर पताका आणि डोक्यावर तुळस घेऊन टाळ आणि टाळ्यांच्या गजरात विठ्ठल नामाचा घोष करण्यात आला. यानंतर शहरातील मुख्य मार्गावरून या चिमुकल्यांची आकर्षक दिंडी निघाली. या दिंडीच्या पारंपरिक वेशभूषा आणि वाद्य नृत्यांनी अवघ्या आबालवृद्धांचं लक्ष वेधून घेतलं. चिमुकल्या वारकऱ्यांची प्रथम राम मंदिर आणि नंतर विठ्ठल मंदिरापर्यंत दिंडी काढण्यात आली. दोन्ही मंदिरात विठ्ठल नाम जयघोषाबरोबर मनसोक्त फुगडी खेळ रंगला. यावेळी अनेकांनी प्रत्यक्ष वारी दृश्य अनुभवल्याचं सांगितलं. या दिंडी समारोपापूर्वी विठ्ठल मंदिरामध्ये स्वामी विवेकानंदचे मुख्याध्यापक सुनील सुतार यांनी मार्गदर्शनपर मनोगतातून विठ्ठल नामाबरोबर अभ्यास कसा जोडला जातो हे प्रभावीपणे स्पष्ट केलं. या परंपरेनं चालत आलेल्या पण एकविसाव्या शतकातील नव्या युगातले येथील विद्यार्थी खूपच खुश दिसत होते. मुख्याध्यापक श्री सुतार यांच्यासह विजयालक्ष्मी देसाई, संयोगिता सुतार, राजाराम गाडीवड्ड, संतोषी कुंभार आणि सुमारे एकशे साठ विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला. यासाठी विद्यार्थ्यांच्या पालकांनीही मनापासून सहकार्य केल्याचं श्री सुतार यांनी स्पष्ट केलं.